आपले सर्वांचे लाडके बाबा महाराज म्हणजेच माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबा महाराजांना आपल्या मंत्रीपद मिळालेले आहे. तर सार्वजनिक महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्रीपदी महाराज साहेबांची निवड झालेली आहे. तर त्यानिमित्त सामुदायिक नागरी सोहळा आपण आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी खूप बहुसंख्येनं महिला वर्ग, युवक, युवती सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावी ही मी नम्र विनंती करते. विलासपूर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी पारू सिरियलमधील कलाकारांची उपस्थिती आपल्याला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी तिथे बहुसंख्येने उपस्थित राहावे ही विनंती. मी येणार आहे, तुम्हीही या.
नमस्कार, मी सौ पुष्पा मोहनराव घाडगे, राहणार गोळीबार मैदान येथील महिला असून आपण आपल्या म्हणजे आपल्या भागातून निवडून आलेल्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज शिवेंद्रराजे भोसले यांचा सत्कार करण्याचं ठरवलं आहे. आपल्या त्यासाठी सहकारी आपल्या फिरोजभाई पठाणांचं घेतलेलं आहे, म्हणजे त्यांनीच सादर केला आहे कार्यक्रम. तर तो सत्कार समारंभ आपण करणे गरजेचं आहे. तेव्हा आपण सगळ्या महिलांनी त्या कार्यक्रमाला हजर राहून आपली उपस्थिती चांगल्या प्रकारे दाखवून त्यांचा आनंद, त्यांना आपण अभिनंदन करून त्यांना आपल्या सातारतर्फे एक समाधानाचं पदक देऊया की जेणेकरून आपल्या सातारचा विकास होईल किंवा आपल्याला त्यांचं काहीतरी मदत होईल या प्रकारे. म्हणून त्यांचं आपण नागरी सोहळा सगळ्या बायका मुलांनी करायचा ठरवलाय. तर त्यानिमित्त संक्रांतीचा हळदी कुंकूही ठेवलेला आहे. त्यासाठी आपण सगळ्या महिलांनी अवश्य यावं असं आपल्या फिरोजभाई पठाणांतर्फे किंवा आपल्या महिला मंडळींतर्फे मी तुम्हाला आमंत्रण देते. तेव्हा तुम्ही नक्की या आणि आपल्या शिवेंद्र महाराज भोसले यांचा आपण सत्कारात सामील होऊया.
नमस्कार, मी सौ कांचन करांडे, राहणार गोळीबार मैदान. आणि त्या निमित्तानं मी सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देत आहे की आपले लाडके फिरोजभाई पठाण यांनी हळदी कुंकवाचा महिलांसाठी भव्य असा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी त्या निमित्ताने आपले लाडके छत्रपती शिवेंद्रराजे भोसले मंत्री महोदय, त्यांना सार्वजनिक मंत्री सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद याच्या निवड झाल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार करण्यात येत आहे. तरी सर्वांनी, सर्व महिलांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे आणि पार्वती पारू या मालिकेतील सर्व अभिनेत्री, अभिनेता हे सर्व येणार आहेत. तरी त्यांच्या कार्यक्रमासाठी आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठा होणार आहे. तरी भव्य संख्येने सर्वांनी, सर्व महिलांनी हळदी कुंकवासाठी यायचं आहे. आम्ही पण येणार आहे, तुम्ही पण सर्वांनी या. धन्यवाद.